नळ आणि टाकी म्हणजेच pipes and cistern वरील किती छान प्रश्न आहे पहा. तीन नळ पी, क्यू आणि आर अनुक्रमे 40 मिनिटं, 80 मिनिटे आणि 120 मिनिटात एक टाकी भरतात. मग मी काय करतो बघा, इथे पी, क्यू आणि आर असे तीन नळ घेतो. पी नळ 40 मिनिटात भरतो, क्यू 80 मिनिटात आणि आर 120 मिनिटात. सगळ्यात आधी मेथड काय आहे, तिघांचा काढला लसावी, तो किती येतो, तो येतो 240. म्हणजे 240 हा भाग टाकीचा आहे, म्हणजे संपूर्ण टाकी 240 भागाची आहे हे लक्षात ठेवा. आता जर मी 240ला 40ने भागलं तर किती येतं, 6. म्हणजे पी या नळाची एफिशियन्सी 6 येते. याचा अर्थ एका मिनिटात तो 6 भाग भरतो. मी ते लिहितो, एका मिनिटात तो 6 भाग भरतो. ठीक आहे. मग त्याचप्रमाणे 240ला जर मी 80ने भागलं तर किती येणार, 3. म्हणजे क्यू या नळाची एफिशियन्सी येणार 3. 240 भागिले 120 केलं ते किती येणार, 2. म्हणजे आर या नळाची एफिशियन्सी 2, म्हणजे एका मिनिटात तो 2 भाग भरतो. आता काय म्हटलं त्यांनी, सुरुवातीला तिन्ही नळ सुरू केले, क्यू आणि आर हे नळ किती मिनिटानंतर बंद करावेत, म्हणजे अर्ध्या तासात संपूर्ण टाकी भरली जाईल. म्हणजे अर्ध्या तासात टाकी भरायची आहे आणि पी हा जो नळ आहे तो शेवटपर्यंत चालू होता. मला सांगा, जर पी हा नळ शेवटपर्यंत सुरू होता म्हणजे 30 मिनिटं जर तो सुरू होता, एका मिनिटात तो 6 टाकी भरतो म्हणजे 6 भाग भरतो, तर 30 मिनिटात किती भाग भरेल, 6 गुणिले 30 म्हणजे 180 भाग भरेल, बरोबर की नाही. पण टाकीचा पूर्ण भाग किती आहे, 240. मग 240 मधून 180 गेले, भाग किती उरला, 60 भाग. आता हा 60 भाग भरायला कोणते नळ येत आहेत, क्यू आणि आर. हे बघा, क्यू आणि आर हे दोघे मिळून किती भाग भरतात बरं एका मिनिटात, 3 आणि 2 5. 60ला जर मी 5ने भागलं तर उत्तर येतं 12. म्हणजे 12 मिनिटानंतर क्यू आणि आर हे नळ बंद करावे लागतील, जेणेकरून टाकी 30 मिनिटांमध्ये भरली जाईल. ऑप्शनमध्ये ऑप्शन क्रमांक 1 तुम्हाला तो दिसतो. व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. नळ आणि टाकीवरील व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, तो देखील पाहून घ्या. Thank you so much for watching.